You said never let me go.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण मुंबईला आलेलो आहे. भरपूर दिवसानंतर ब्लॉगची सुरुवात करतोय, तरी तुम्ही माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल. चला आता आपण पूर्ण मुंबई फिरूया, तुम्हाला दाखवतो आज कुठे कुठे फिरतो ते. चला, आज माझ्यासोबत आकाश आलेला आहे.
मत
आता आम्ही चाललेलो आहे मरीन लाईन्सला. शकता
मायला सकाळी सकाळी गर्दी गर्दी येणार आहे, दुपार नंतर गर्दी होईल, भर दुपारी.
<laughs> आता सध्या 10 वाजलेले आहेत, एवढी काही गर्दी नाही दिसत. आम्ही आता आझाद मैदानावर आलेलो आहे. बघू शकता, काय माहीत सकाळी उठल्या उठल्या काय खेळायला येतात, एवढं 100-200 जण खेळायला येतात, याच्यातला एक पण जातो का पुढं काय माहीतच नाही. हे बघा काय येड्यासारखं येड लागलंय ना काय माहीत. अभ्यास करा मोठे व्हाल, म्हणजे मी नाही केला म्हणून.
याकाला धर चालतंय
17 गावची 17 पोरा इथं खेळायला आल्यात. मला सांगा कोणला खेळायला भेटेल? वाट लावायचे धंदे आहे ते. आम्ही खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहे, पण लवकर आल्यामुळे गर्दी नाहीये.
का खायची इच्छा होती.
जाऊ दे, तसं पण आम्ही काही खाणार नाहीये दादा, पोट पॅक झालेलं आहे. आता इथून आम्ही मरीन लाईन्सला चाललेलो आहे. बघा, हा बघू शकताय फोटो काढण्यासाठी वाट लावायची आठ नाही.
आकलला आकलला
काका काय बोलत होता?
काका बोलतो बाजूला राहून फोटो काढ, जवळ नको राहू.
तुम्ही बघू शकता एक कुत्रा सांभाळायला जेव्हा येतो तर इथं मग दोन दोन कुत्री सांभाळते. आणि गावात आणि शहरात हाच फरक असतो, बघू शकता तुम्ही. हे काय धंदे आहेत काय माहित,
गावाकडून कुत्र्यांना वलपट द्या,
गावात कुत्र्यांना काही स्थान नाही. नाही इकडे बघा दोन दोन तीन तीन, आयला वाट लागायची वाटे.
हाताला धरून चालवलंय
बघू शकताय फायनली आम्ही पोचलेलो आहोत मरीनला.
मरीनला.
पण इथं काही थोबारा बघून अशी वाटते की काय करावं, <laughs> झोपेतून आल्यासारखंच वाटतंय.
झोपेतून उठून आल्या,
बघू शकता काय की ते फोटोग्राफी अशी चालले की काय माहित त्यांचं काय विचार करतात.
पण आम्ही अंगल धरलो 100%. ते तुम्ही बघू शकता, ते बघा किती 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 तो बघ, नाही दिसणार नाही, झूम करून दाखव ना.
सुटकेसवाला बघू शकता. <laughs> बघू शकता आज मरीन नंतर आपण परत मनीष मार्केटच्या इकडे जाणार आहोत जरा शॉपिंग करायला. आता सध्या आपण इथे फिरूया जरा, बघा तुम्ही बघू शकताय आम्ही मरीन ड्राईव्हला पोहोचलेलो आहोत.
तर तुम्ही
तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवतो आता की तुम्ही पण बघतच बसाल, बरोबर ना?
चक्क 100% बा.
100% बघायचे बघा.
आज रविवार असल्यामुळे आज बोललो मरीनला जाऊन येऊ दे.
चालेल चालेल भाई, ठीक आहे, ओके भाई, ओके भाई.
असं तसंच आम्ही भरपूर ठिकाणी जाणार आहेत आज. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवूच का कुठे कुठे जाणार आहेत ते. आज कसं रविवार आहे ना, जरा पब्लिक घरच्या बाहेर निघलेली आहे ना.
तर मायला गाड्या बघा, बिग फॅन, बिग फॅन.
अजून दुपारी पण निघतील पब्लिक, तुम्ही बघू शकता.
अर्धाच
कंटाळलेला आलेलं आहे, पण काय करणार आहे, पूर्ण दिवस आज मुंबईमध्ये काढायचा आहे. शेवटपर्यंत आपला ब्लॉग बघत राहा. एवढा मरीन फिरलो, पण मरीनमध्ये एकच गाडी आपल्याला आवडली, जाम. बघा ही गाडी आता किती लोक तरसतात तिला, काय माहित कोण शिकले त्यांना ते. जाम भारी. म्हणजे तुम्हाला सांगतो, एक्सप्लोर करायची पण गरज नाहीये. ही गाडी एक नंबर आहे, तोडच नाही या गाडीला. अशाच गाड्या आपण पुढे पुढे बघूया. आता मोठ्या मोठ्या गाड्या बघितल्या आपण, आता छोट्या छोट्या गाड्या पण बघूया पुढे जाऊ. सगळी लोक जोऱ्याने जाते, जोऱ्याने कुठं पण जाते. मी एकट्याच मरीनला एकट्या आलोय, करू काय? कधी एकाच पोर पटत, ते कधी दिवस येईल तो काय माहित. आता काय एकट्या आलोय, जरा करू दे. हे धंद घरी घरी व्यायाम करतो तर इकडे व्यायाम करत आलं, काय करायला ते धंद. हा
बघ कसं कुठं पाहिलंय.
बघू शकता, हे आपणच कंस्ट्रक्शन लाईन घेतलं इथं साईडला. बघा कसा काम आहे, व्यवस्थित एकदम परफेक्ट काम करायला घेतलंय. बघू शकता फायनल आम्ही जुहू चौपाटीला आलेलो आहे. आकाश, काय वाटतं तुला?
मला एकदम मस्त वाटतंय, मस्त मस्त.
मग तू इथं येऊन काय विचार केलाय आता?
काय नाही, मी जातो आता पाण्यात पाय बुडवतो ना परत बाहेर येतो.
लोक हाताने बदाम करतात, तो पायानी करतो, त्याचा प्रेम नक्कीच खरं होईल.
हे बघ ना कसं आहे, कसं आहे, बघ ना, बघ ना, एकदा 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 दाखव ना कसं ना मायला लोकांना हाताने काय
हे बघा, बघू शकता आम्ही जुहू चौपाटीमध्ये आहेत. ते बघा ह्यो आमचा आकाश. आकाश
बाबा खतरनाक पाणी, पाणी शुद्ध एकदम ब्रँड, बघू शकता तुम्ही.
बघू शकता ह्यो पाणी किती शुद्ध येतो.
म्हणजे जरा वाटतंय जरा काहीतरी जुहू चौपाटी आपली मुंबईची जेवढी पाहिजे तशी स्वच्छ नाही आहे.
बावरा आलाय.
आता कोण सांगणार यांना, पण जाऊ दे, आपल्याला एक फिरायला एक चांगला स्पॉट आहे. बघू शकता भरपूर लोक. ते बघा त्यांना काय धंदा आहेत, पाण्यात जाऊन स्वतः जीव वाया घालवायला बघतायत नुसतं. आता आम्ही चाललेलो आहे मनीष मार्केटला. जुहू चौपाटीला काही एवढी मजा आली नाही पाहिजे तशी. आता सरळ आम्ही थोडे 2-3 मिनिटावरच आमच्या जवळ आहे मनीष मार्केट, तिथून आम्ही जातोय आणि जे हवंय ते भेटलं तर एकदम उत्तम होईल. तुम्हाला पण दाखवू आम्ही काय घेतोय ते. हे बघा येडसाले काय नक्की करतो.
अरे स्वतःचा व्हायलाय
हे बघा, याला पण भेट जरा.
टोनिया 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 ओ काका ओ काका ओ काका ओ काका. गुड मॉर्निंग चचा चचा तप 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 बस बस.
हे सच्च आहे, हे सच्च आहे. ए तापरविल हो. आता आम्ही आता स्टेशन जवळ आलेलो आहे. कंटाळा आला इथे, आम्हाला पाहिजे तसं भेटत नाहीये. बघू आता. हा जॉगर्स चल ना, सावकाश सावकाश चल. आता बघू भेटलं काही तर घेतो, नाहीतर सीधा घरी जातो आता आम्ही. बघू शकताय आज रविवार आहे पण पब्लिक नाही दिसत, काहीच काहीच गर्दी नाही. इथे बघू शकता शिलाई मशीन चालू झालेली इथे. <laughs> इथे पट्टे आहेत बघा, बघा
अरे मागे कर ना, मागे कर ना, मागे कर ना, मागे ना.
बघू शकता झालेले आहे आता.
दादा
बघू शकता काय ना काही चकलीतच असतो. आला घेऊन, नाद केला पण वाया नाही गेला.
मत्तो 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 40 रुपयाला 40 मत्तो. या बघ या बघ या बघ या बघ.
नाद केला पण
ये वा ये बघ ये बघ 40 मायनस.
आई.
भाऊ नाद केला पण वाया नाही गेला.
हे बघा बघू शकता, मला वाटलं गावाकडेच पोरा या असतात खुली, इथे तर मुंबईमध्ये पण पोरा खुली आहेत. हे बघा मी 2:17ची ट्रेन आहे तिची वाट बघतोय, कधी येते असं झालंय ना, कधी घरी जातो. बघू शकता किती पब्लिक वाट बघते. हे बघा काय सांगाल या पोऱ्याचं.